नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi and Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण दही आलू मटारची भाजी कशी बनवायची ते पाहूया. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला याचं वाटण करून घ्यायचं आहे. तर लसूण, अद्रक आणि काजू हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहेत. पाण्याचा वापर नाही करायचा याच्यामध्ये. आता तूप किंवा बटर याच्यामध्ये टाकायचं आहे. तूप किंवा बटरमध्येच ही भाजी छान होते. जर जे खात नसतील त्यांनीच तेलामध्ये बनवा. तूप गरम करून घेतलं एक चमच्याभर, त्याच्यामध्ये जिरं टाकायचं आहे, तेजपत्ता टाकायचा आहे, खडे मसाले टाकायचे, तर लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि दोन वेलची प्रमाणात टाका जरा मसाले. आता हे मसाले पण परतून घ्यायचे आहेत. एक मीडियम साईजचा कांदा एकदम बारीक कापून तो पण याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. लसूण अद्रक बारीक केलेलं ते पण याच्यात टाकायचं आहे. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे आणि कांदा चांगला मऊ होऊन द्यायचा आहे. आता कांदा चांगला मऊ झाल्यानंतर याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर हळद पावडर, जिरा पावडर, धना पावडर, त्याच्यानंतर मसाला टाकायचा आपल्या आवडीनुसार. आणि हा पण मसाला आपल्याला पाणी टाकून थोडंसं चांगला परतून घ्यायचा आहे, जळवून द्यायचा नाही आहे मसाला. जितका चांगला मसाला परताल तितकी भाजी टेस्टी बनेल. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो फ्लेमवरच आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा आहे. आता मसाला परतून झाल्यानंतर याच्यामध्ये दीड ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. चवीनुसार याच्यामध्ये फक्त अर्धा चमचा साखर टाकायची आहे. चार माणसांसाठी ही भाजी आहे. आता रश्श्याला एक उकळी येऊन द्यायची आहे. नंतर याच्यामध्ये टाकायचा आहे एक वाटी मटार आणि मटार एक तर फ्रोझन वापरा किंवा मग शिजवलेला वापरायचा आहे. दोन मीडियम साईजचे बटाटे मी उकडून घेतले आणि त्याच्या फोडी करून घ्यायच्या आणि फोडी करताना मोठ्या मोठ्या फोडी ठेवायच्या आहेत, एकदम बारीक फोडी करायच्या नाही आहेत. आता एक दहा मिनटं आपल्याला शिजवून द्यायचं आहे. आता शिजल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे अर्धा वाटी दही आणि दही ताजं टाका, नाहीतर मग आंबट होईल भाजी. फेटून टाकायचं आहे दही. आता दही टाकून झाल्यानंतर ही भाजी आपल्याला मीडियम फ्लेम ठेवून दहा मिनटं शिजवून घ्यायची आहे. दहा मिनटं झालेली आहे, भाजी खूप छान शिजली आहे. आता याच्यामध्ये टाकायचे आहे अर्धा चमचा कसुरी मेथी असेल तर टाका. मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. चपातीबरोबर, पाव, ब्रेडबरोबर खूप छान लागते, एक वेगळी टेस्ट येते आणि लहान मुलांना पण खूप आवडेल. तर ही भाजी नक्की बनवून बघा. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.